मॅच नंबर एक्केचाळीस गुजरात टायटन्स विरुद्ध दिल्ली कॅपिटल्स या दोन्ही टीमामध्ये होणार आहे. तर या सामन्यामध्ये कोणती टीम स्ट्रॉंग आहे, कोणती टीम हा सामना जिंकेल, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे. गुजरात टायटन्सनी आठ सामन्यापैकी चार सामन्यामध्ये विजय आणि चार सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे. ते पॉईंट टेबलमध्ये सहाव्या स्थानी आहेत. तर दिल्ली कॅपिटल्स यांनी आठ सामन्यामध्ये तीन विजय आणि पाच सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे आणि ते आठव्या स्थानी आहेत. त्यांचे सहा पॉईंट आहेत. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे दोन्ही टीमाचे हेड टू हेड रेकॉर्ड कसे आहे, हा सामना कोणत्या मैदानावरती खेळवला जाणार आहे, मैदानानुसार कोणती टीम स्ट्रॉंग आहे, हे सर्व आपण पाहणार आहे. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनचे मराठी प्रेडिक्शन करत असतो. तर आपण चॅनलवर नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, हा सामना दिल्ली या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे. तेथील पिच बॅटिंग फ्रेंडली आहे. मित्रांनो, त्या ग्राउंडवर टोटल मॅचेस ब्याण्णव खेळवले गेले आहेत. बॅटिंग पहिली करणारी टीम बेचाळीस वेळा जिंकली आहे आणि बॅटिंग दुसरी करणारी टीम पन्नास वेळा जिंकली आहे. त्या ग्राउंडचा ॲव्हरेज स्कोर एकशे साठ एकशे सत्तर आहे. सर्वात जास्त टोटल त्या ग्राउंडवरती दोनशे सहासष्ट झाला होता आणि मागील मॅचमध्ये तो सनरायझर्स हैदराबादने केला होता. सर्वात कमी टोटल सहासष्ट रन्स. एकशे पन्नासच्या खाली बावीस वेळा स्कोर झाला आहे. एकशे पन्नास आणि एकशे सत्तरच्या मध्ये चोवीस वेळा, एकशे सत्तर आणि एकशे नऊच्या मध्ये तेवीस वेळा स्कोर झाला आहे आणि एकशे नऊच्या पुढे वीस वेळा स्कोर झाला आहे त्या ग्राउंडवरती. तर मित्रांनो, ही ग्राउंड बॅटिंग फ्रेंडली आहे, हाय स्कोरिंग ग्राउंड आहे. मित्रांनो दोन्ही मित्रांनो दोन्ही टीमाच्या मध्ये चार सामने खेळवले गेले आहेत. त्यापैकी दिल्ली कॅपिटल्सनी दोन सामने जिंकले आहेत आणि गुजरात टायटन्सनी दोन सामने जिंकले आहेत. तर आमने सामने रेकॉर्ड त्यांचे समान आहे. तर मित्रांनो, आता आपण पाहूया दोन्ही टीमाची playing 11 कशी असणार आहे. मित्रांनो, सर्वात आधी आपण पाहूया दिल्ली कॅपिटलची playing 11 कशी असणार आहे. दिल्ली कॅपिटल्सकडून डेव्हिड वॉर्नर आणि पृथ्वी शॉ सलामीला येतील. एक बाद झाल्यानंतर जे फ्रासर मरुक, चार नंबरला अभिषेक पोरेल, पाच नंबरला ट्रिस्टन स्टब्स, सहा नंबरला रिषभ पंत, सात नंबरला ललित यादव, आठ नंबरला अक्षर पटेल, नऊ नंबरला कुलदीप यादव, दहा नंबरला अँडिक नॉर्किया आणि अकरा नंबरला मुकेश कुमार अशी असणार आहे दिल्ली कॅपिटलची playing 11. तर गुजरात टायटन्सकडून रिद्धिमान साहा आणि शुभमन गिल सलामीला येतील. एक बाद झाल्यानंतर साई सुदर्शन, चार नंबरला डेव्हिड मिलर, पाच नंबरला ए उमरजाई, सहा नंबरला राहुल तेवातिया, सात नंबरला शाहरुख खान, आठ नंबरला राशीद खान, नऊ नंबरला साई किशोर, दहा नंबरला नूर अहमद आणि अकरा नंबरला मोहित शर्मा येईल गुजरात टायटन्सकडून. तर मित्रांनो, कोणती टीम स्ट्रॉंग आहे? तर मित्रांनो, दोन्ही टीमचे टॉप ऑर्डर तगडे आहेत आणि फिनिशर दोन्ही टीमाकडे चांगले आहेत. दिल्लीकडे रिषभ पंतसारखा फिनिशर, ट्रिस्टन स्टब्स यासारखे फिनिशर आहेत.
तर गुजरातकडे ए उमरजाई, शाहरुख खान, राहुल तवातिया, रशीद खान यासारखे धाकड फिनिशर आहेत. टॉप ऑर्डर टॉप ऑर्डरसुद्धा दोन्ही टीमचे चांगले आहे. डेव्हिड वॉर्नर, पृथ्वी शॉ, जे फ्रासर मरोक हे दिल्लीचे टॉप ऑर्डर आहे. जे फ्रासर मरोकने मागील मॅचमध्ये चांगली कामगिरी केली होती. तर गुजरात टायटन्सकडे शुभमन गिल, साई सुदर्शन आणि डेव्हिड मिलर यासारखे धाकट टॉप ऑर्डर आहेत. तर मित्रांनो, या सामन्यामध्ये कोणती टीम जिंकेल, आपणास काय वाटतंय कमेंट सेक्शनमध्ये सांगा. माझा असा अंदाज आहे, या सामन्यामध्ये गुजरात टायटन्स बाजी मारेल. या सामन्यामध्ये गुजरात टायटन्स विजयी होईल. तर आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि आमच्या चॅनलवर आपण नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठी बातम्या, ड्रीम इलेव्हनबद्दल मराठी प्रेडिक्शन करत असतो. तर आपण चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. Jai Maharashtra.